नमस्कार. प्लीज आमच्या ज्ञानदिप चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
उपक्रमांचा वार शनिवार अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक दहा, दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी दिव्यानी शरद पाटील. विचारू प्रश्न. भारतातील पहिले राष्ट्रपती कोण?
श्रीमती प्रतिभाताई पाटील.
महाराष्ट्रातील पहिल्या महिला निवडणूक आयुक्त कोण?
नीता सत्यनारायण.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण?
यशवंतराव चव्हाण.
दरवाजे दरवाजांचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते?
छत्रपती शिव छत्रपती संभाजीनगर.
महाराष्ट्र महाराष्ट्राचा राज्य वृक्ष कोणता?
आंबा वृक्ष.
महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती?
गोदावरी नदी.
मराठी भाषेतील पहिला ग्रंथ कोणता?
विवेक सिंधू ग्रंथ.
महाराष्ट्रातील मगरीसाठी प्रसिद्ध अभयारण्य अभयारण्य कोणते?
ताडोबा अभयारण्य.
एका वर्षात किती आठवडे असतात?
बावन्न आठवडे.
संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी कोठे आहे?
आळंदी येथे.
अखंड शिल्पाचे कैलास मंदिर कोठे आहे?
वेरूळ.
महाराष्ट्रात खऱ्या पाण्याचे सरोवर कोठे आहे? खाऱ्या पाण्याचे.
लोणार सरोवर.
महाराष्ट्र महाराष्ट्र पोलीस खात्याचे सर्वोच्च पद कोणते?
पोलीस महासंचालक.
जिजाऊ माता यांचे जन जन्माचे ठिकाण कोणता?
सिंदखेड राजा.